आषाढी एकादशीनिमित्त महाराष्ट्रभरातून निघणाऱ्या नोंदणीकृत दिंड्यांना राज्य सरकारकडून 20,000 रुपयाचं अनुदान देण्यात येणार आहे. वारकरी साहित्य परिषद मंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानभवनात भेट घेतली. वारकरी साहित्य परिषद मंडळाच्या शिष्टमंडळानं दिंड्यांना 50,000 रुपये द्यावेत अशी सरकारकडे मागणी केली होती. चर्चेअंती मुख्यमंत्र्यांनी 20,000 रुपयाचं अनुदान देण्याचे निर्देश दिलेत. पंढरपूरच्या विठुरायाच्या दर्शनासाठी महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून शेकडोंच्या संख्येनं दिंड्या पालख्या दरवर्षी निघत असतात. या सगळ्या पालख्या पायी चालत आषाढीच्या आधी एक दिवस पंढरपुरात पोहोचत असतात. परंतु या प्रवासादरम्यान अनेकदा वारकरी आजारी पडतात, दुखापतग्रस्त होतात, एखाद्या अपघातात किंवा दुर्घटनेत लोकांचा मृत्यू होतो. तसेच अनेकांना अनेक कारणांनी वारी करणं शक्य होत नाही. त्यामुळे अनुदान मिळाल्यास त्यांची वारी घडेल अशी मागणी वारकरी साहित्य परिषदेचे विठ्ठल पाटील यांनी केली होती. त्यांच्या विनंतीला मान देऊन शासनानं 20,000 रुपये अनुदान देण्याचा निर्णय घेतलाय. वारकरी साहित्य परिषदेचे शिष्टमंडळाने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानभवनात भेट घेतली. या भेटीत शिष्टमंडळानं आपल्या मागण्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडल्या. मुख्यमंत्र्यांनी शिष्टमंडळाचं म्हणणं ऐकून घेऊन 50,000 रुपयांऐवजी 20,000 रुपये अनुदान देण्याचं मान्य केलं आहे. शासनाच्या निर्णयानं महाराष्ट्रभरातल्या जवळपास 1,500 वारकरी दिंड्यांना अनुदान मिळणार आहे. दरम्यान पंढरपूरच्या आषाढी वारीत सहभागी झालेल्या वारकऱ्यांसाठी शासनातर्फे विमा संरक्षण देणारी विठ्ठल रुक्मिणी वारकरी विमाछत्र योजना लागू करण्याचा निर्णय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गतवर्षी घेतला आहे. लाखो वारकऱ्यांना यामुळे शासनाच्या खर्चानं विमा संरक्षण मिळणार आहे. वारीच्या 30 दिवसांसाठी हे विमा संरक्षण असेल. यामध्ये एखाद्या वारकऱ्याचा दुर्दैवी मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबियास 5 लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्यात येईल. दुर्घटनेत कायमचं अपंगत्व किंवा विकलांगता आल्यास 1 लाख रुपये देण्यात येतील. अंशतः अपंगत्व आल्यास 50,000 रुपये तसेच वारीच्या दरम्यान आजारी पडल्यास औषधोपचारासाठी 35,000 रुपयांपर्यंतचा खर्च मिळेल. मदत व पुनर्वसन विभागामार्फत ही योजना राबवण्यात येईल. वारीच्या दरम्यान अपघात किंवा दुर्घटना होतात आणि त्यात वारकरी जखमी होतात किंवा त्यांचा दुर्दैवी मृत्यू होतो. यामध्ये त्यांना व त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक मदत मिळावी या उद्देशानं मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांनी हा निर्णय घेतला होता. मुंबई प्रतिनिधी, मराठी S news.